हे वाद्यसंगीत तुमचं मन प्रसन्न करत असते. केरळमध्ये अनेक रिसॉर्ट ही नदी किनारी किंवा बॅकवॉटर किनारी आहेत. त्यांचा परिसरही अत्यंत मनमोहक असतो. केरळमध्ये अनेक ठिकाणी जलवाहतूक ही सुद्धा पर्यटकांचे एक आकर्षणाचे केंद्र असते. समुद्रकिनारी तळलेल्या मिरच्या आणि अन्य प्रकारची भजी हे सहज उपलब्ध होते. परंतु केरळ प्रसिद्ध आहे ते शांत समुद्रकिनारे, स्वच्छ समुद्रकिनारे, सोनेरी किंवा पांढरी वाळू यासाठीच. खूप शांत परिसर असल्यामुळे अनेक पर्यटक अगदी रात्रीसुद्धा मनसोक्तपणे समुद्राचा आनंद घेत असतात. अत्यंत सुरक्षित समुद्रकिनारे, चोख पोलीस व्यवस्था आणि मुख्य म्हणजे पर्यटकांना जास्त त्रास न देण्याची वृत्ती यामुळे केरळ हळूहळू का होईना पण पर्यटकांचे आवडते ठिकाण बनत आहे.
तुम्हाला समुद्रकिनारी किंवा एखाद्या तळ्याच्या किनारी बॅकवॉटरमध्ये सतत मच्छीमारी होताना दिसत असते. हॉटेलमध्येही अत्यंत स्वच्छ रूम्स आणि स्थानिक पदार्थांचा वापर, विशेषतः चांगले लाकूड काम, कोरीव काम, संस्कृती जपण्याचा प्रयत्न अनेक पर्यटन केंद्र करताना दिसत असतात. केरळमध्ये आयुर्वेदिक मसाज व पारंपरिक मसाज हे अत्यंत प्रसिद्ध आहे. तुम्हाला आवड असेल तर अनेक रिसॉर्टमध्ये ती रिसॉर्ट समुद्रकिनारी किंवा बॅकवॉटर तळ्याच्या शेजारीच असल्यामुळे मच्छी पकडण्याचाही आनंद घेता येतो. ॲलेप्पी हे सुद्धा अत्यंत प्रसिद्ध असं पर्यटन केंद्र आहे. विशिष्ट प्रकारच्या होड्यातून वॉटर टॅक्सी म्हणून तुम्हाला एक तासाची रपेट करण्यात येते. ॲलेप्पीचे दोन्ही बाजूला असलेले रस्ते, मधून असलेले कालवे आणि मध्येच असलेले विस्तीर्ण तलाव हे प्रसिद्ध आहेत. केरळचा गोल्डन डॉर्फ हा नारळाचा प्रकार, ज्याला काही ठिकाणी सिंगापुरी नारळ असे म्हटले जाते, तो खूपच प्रसिद्ध आहे. परंतु केरळमधून आता माडी किंवा ताडी हे प्रकार हद्दपार झाल्यासारखे दिसतात. त्याला तोडी म्हटले जाते, परंतु आता फारशी विक्री होताना दिसत नाही. पारंपरिक पद्धतीने आहे तेच पर्यटन त्याच पद्धतीने चालू ठेवणे हे इथल्या उद्योजकांचे वैशिष्ट्य असावे. थोडासा भाषेचा आद अडचण येते, कारण टॅक्सीवाले, बोटवाले किंवा किरकोळ विक्रेते यांना हिंदी भाषा आवडत नाही किंवा बोलता येत नाही व त्यांची भाषा आपल्याला समजत नाही. त्यामुळे केरळमध्ये तुम्हाला अनेक वेळा हावभाव करून तुमचे उत्तर मिळवावे लागते. अनेक ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचा वर्चस्व असल्यामुळे युनियन आणि संप हे जाणवतात. पण तरीसुद्धा अलेप्पी येथील पर्यटन अतिशय आनंददायक असते.
केरळमध्ये अनेक गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. केरळमध्ये आता स्पीडबोट आणि हाऊसबोट हे प्रकारसुद्धा पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात प्रसिद्ध होत आहेत. या सर्वाचा आनंद घेता आला पाहिजे. अलेप्पीजवळच कांदळवन किंवा मॅनग्रोव्ज याच्यामुळे वेगळ्या प्रकारचे पर्यटन करता येते. येथे तुम्हाला अत्यंत शांतपणे कोणत्याही मोटारबोटचा वापर न करता हाताने वलवत नेणारी होडीतून अशा कालव्यातून फिरवले जाते आणि मॅनग्रोव्समध्ये झालेल्या गुहा व निसर्ग सौंदर्य दोन तास फिरवून दाखवले जाते. किनाऱ्यावर आणून होडीवाल्याच्याच हॉटेलमध्ये बसून किनाऱ्यावरचे जेवणाचा सुद्धा आनंद घेता येतो. अत्यंत घरगुती पद्धतीचे खोबरेल तेलात बनवलेले ताज्या मच्छीचे जेवण ही एक पर्वणीच असते. अर्थात तुम्ही शाकाहारी असाल तरीसुद्धा तुम्हाला अनेक पर्याय दिलेले असतात. समुद्र किनाऱ्यावर बहुतेक ठिकाणी आता धूप प्रतिबंधक बंधारे हे तयार झाले आहेत. जिथे ते नाहीत तिथे मात्र समुद्राची धूप घे झालेली जाणवते. केंद्र शासनाचा सी आर झेडचा कार्यक्रम येथे राबताना फारसा दिसत नाही, कारण अगदी रस्त्याच्या पलीकडे आणि समुद्राच्या अलीकडे मधल्या सरकारी जागेत अतिक्रमण करून छान बंगले किंवा हॉटेल झालेले सुद्धा आपल्या लक्षात येतात.
अगदी अनेक ठिकाणी समुद्रकिनारी किंवा बॅकवॉटरमध्ये बांधकामे उभी राहताना दिसत आहेत. हे सर्व केरळच्या सौंदर्याचा घोट घेतील की काय, आणि शेवटी केरळची जनता उठाव करून ही सगळी अतिक्रमणं दूर करायला भाग लावेल की काय, अशी देखील भीती वाटू लागते. पण केरळ झपाट्याने बदलते. पर्यटनामध्ये पूर्वीही केरळ पुढेच होतं, आत्ताही पुढेच राहणार आहे. जातीय एकोपा, सुशिक्षितपणाचे वाढते प्रमाण, स्त्री शिक्षणासाठी शासनाने उचललेली पावले आणि पर्यटन विकास, मसाल्याचे पदार्थ, कॉयर इंडस्ट्री, मत्स्योत्पादन या सर्वच प्रकारामुळे केरळ भारतामधील एक प्रगतिशील राष्ट्र राज्य होऊ शकतं. भारताचा मानबिंदू असलेलं आणि निसर्ग संपत्तीची उधळण असणारं केरळ हे पुन्हा पुन्हा अनुभवायला पाहिजे असेच आहे. बांबूच्या सहाय्याने केरळमधील हे मॅनग्रोव्ह पर्यटन हे खूप अविस्मरणीय असते. आपण फिलिपाईन्स, व्हिएतनाम, बाली किंवा थायलंडमध्ये जाऊन जे करतो त्यापेक्षा अधिक नैसर्गिक, अधिक चांगले पर्यटन इथे विकसित होऊ शकते. आत्तासुद्धा ते उपलब्ध आहे. याची माहिती इतर भारतीयांना होणे व नेहमीच्या ठिकाणी जाण्यापेक्षा थोडी वाट वेगळी केली तर केरळमधील ही अंतर्गत ठिकाणी असलेली बेटे अधिक प्रसिद्ध होतील, त्याचा आनंद पर्यटक अधिक चांगल्या प्रकारे घेऊ शकतील याची खात्री वाटते. हा आनंद प्रत्येक पर्यटकाने घ्यावा याच दृष्टीने हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. आपल्याला तो आवडला तर आपण नक्की पुढे पाठवावा. बाकी केरळला कसे जायचे, कुठे राहायचे याबद्दलची बरीचशी माहिती सहज उपलब्ध होत असल्यामुळे केरळला जाण्यासाठी अनेक विमानतळावरनं विमाने सहज उपलब्ध होत आहेत, रेल्वे स्टेशनवरनं बुकिंग होत आहे, त्यामुळे त्याची अतिरिक्त माहिती न देता केरळमधली पर्यटन स्थळे दाखवणं आणि आपल्या कोकणातही अशा प्रकारे पर्यटनाला चालना मिळण्यासाठी पर्यावरणपूरक पर्यटन सुरू करणं अत्यंत गरजेचे वाटत असल्यामुळे हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. Vilas Naik या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ पुढे पाठवा. बाकी केरळ राज्य टुरिझम डिपार्टमेंट किंवा गुगलवरून पूर्ण माहिती घेऊन वेळापत्रक ठरवून आपण जर आपल्या सहलीचे नियोजन केले तर अतिशय आनंददायी सहल केरळमध्ये वेगळ्या प्रकारे आयोजित करता येते. यामध्ये तुम्हाला शिंपले आणि कालवे कसे गोळा केले जातात, त्यातून मोती उद्योग कसा विकसित होत आहे हे सुद्धा अभ्यासता येईल. केरळमध्ये गेलात तर केरळमधील फलोत्पादन प्रकल्प, रबर प्रकल्प, काथ्या उद्योग, मोती उद्योग, केरळची वैशिष्ट्यपूर्ण हातमाग, केरळचा वस्त्रोद्योग, केरळमधील नारळ उद्योग, नारळापासून तेल बनवायचे नैसर्गिक स्थानिक घाणे आणि केरळचा मुख्य म्हणजे पर्यटन उद्योग याची माहिती घेऊन एखादा छोटासा अभ्यास दौरा आणि त्याचबरोबर अनेक धार्मिक क्षेत्र यांचे दर्शन हे सर्व एकत्र करून केरळची आठ ते दहा दिवसाची अतिशय उत्तम सहल तुम्हाला आयोजित करता येते. यासाठीच हा प्रपंच.